नमस्कार, आपण पाहत आहात गावरान विश्लेषक. कसं असतं माहिती आहे का, काही काही लोकांचा स्वभाव असा असतो की ते आपल्या लेकराला बाब्या मानतात तर दुसऱ्याच्या लेकराला कार्टं मानतात. मग स्वतःच्या लेकरांना किती जरी खोड्या केल्या तर त्या खोड्या दिसत नाहीत, पण मात्र दुसऱ्याच्या लेकराने एखादी जरी चूक केली, खोडी केली की ती ओरडू ओरडू सांगायची, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं. काही जणांचा असा स्वभाव असतो. आता हाच स्वभाव काही राजकीय पक्षांचा सुद्धा तयार होऊ लागला आहे असंच आपल्याला वाटू लागतं. कारण की ज्या पद्धतीनं काँग्रेस इतर राज्यामध्ये वागतीये त्याच पद्धतीनं आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये का वागत नाही किंवा त्या पद्धतीनं का बोलत नाही. म्हणूनच कुठेतरी असं वाटतं की काँग्रेसच्या बोगस आश्वासनांचा पडदा फाश झाला आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेसकडून गृहलक्ष्मी योजना आणली होती आणि ही गृहलक्ष्मी योजना फक्त निवडणुकीच्या काळामध्ये आणलेली होती आणि ही योजना निवडणुकी काळानंतर कशा पद्धतीनं बंद पडली, त्या योजनेचं काय झालं, याच्या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट घडली, ती म्हणजे कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्या सभेमध्ये जेव्हा महिलांनी गोंधळ घातला तेव्हा हे संपूर्ण प्रकरण, हे योजनेचं जे गोष्ट आहे ती उघड झाली. आता ज्या पद्धतीनं कर्नाटकमध्ये घडलं त्याच पद्धतीनं हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा घडलं. त्या ठिकाणी सुद्धा कशा पद्धतीनं योजना फसली हे सरळ सरळ उघड झालं. आणि ज्या पद्धतीनं राहुल गांधी यांची खटाखट खटाखट योजना होती त्या योजनेचं काय झालं, ती योजनासुद्धा कशा पद्धतीनं फसवी निघाली आणि या योजनेमुळं माता भगिनींचं कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं, त्यांची फसवणूक झाली, हे आपल्याला राहुल गांधी यांच्या खटाखट योजनेवरून लक्षात येतं. मग आता स्वतःच्या ज्या चुका आहेत त्या झाकण्यासाठी महाराष्ट्र राज्यातल्या सरकारवर टीका करायचं काम काँग्रेस करतीये का? कारण की राज्य शासनानं माझी लाडकी बहीण योजना आणली होती आणि या योजनेला राज्यातल्या महिलांनी मोठा प्रतिसाद दिलेला आहे. मग राज्यातल्या सगळ्या महिलांनी मोठा प्रतिसाद दिला म्हणून ही योजना बंद पडावी असं काँग्रेसचं धोरण आहे का? कारण की काँग्रेस या योजनेबाबत कोर्टामध्ये सुद्धा गेली होती आणि ही योजना क-, लवकरात लवकर कशा पद्धतीनं बंद पडेल याची सुद्धा प्रयत्नात आहे असं सुद्धा काही राजकीय विश्लेषक सांगतात. मग या संपूर्ण प्रकरणावरून काँग्रेसचा खरा चेहरा आपल्या समोर येतोय असं वाटत नाही का? कारण की त्यांच्या ज्या ज्या राज्यामध्ये त्यांची सत्ता आहे, सरकार आहे, त्या त्या राज्यामध्ये त्यांनी आणलेल्या योजनांचं काय झालं, त्यांच्या राज्यात असणाऱ्या सरकारच्या योजना बंद पडल्या म्हणून आता महाराष्ट्र सरकारनं आणलेली योजनासुद्धा बंद पडावी असं काँग्रेसला वाटतंय का? कारण की त्यांच्या यांची जर योजना सक्सेस झाली तर मग त्यांचं नाव कमी होईल, त्यांच्या राज्यात कसं काय बंद पडली अशी टीका होईल, हे यामागचं गणित आहे का? असे विविध प्रश्न या संपूर्ण प्रकरणातून तयार होतात. आणि काँग्रेसचा खरा चेहरा काय आहे, इतर राज्यात एक आणि ह्या राज्यात एक अशा पद्धतीची दुटप्पी भूमिका आपल्याला दिसून येतं. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.